मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मार्गशीर्ष महिना काही दिवसामध्ये चालू होतोय, तर ज्या ताईंना मार्गशीर्ष मुखवटे हवे आहेत त्यांनी लवकर बुकिंग नंबरला मेसेज करून ऑर्डर करा. कारण कसं असतं, कुरिअरचा लोड जास्त असतो, त्यामुळे तुम्हाला वेळेवरती कुरिअर मिळावं असं वाटत असेल तर लगेच ऑर्डर करा. त्या जर बघू शकताय, हे कमळाचं आसन जे आहे ते भरपूर ताईंनी खूप दिवसापासून सांगितलं होतं की ताई तुम्ही असं बनवून घ्या. आणि फायनली बघा कसं असतं माहिती आहे का, एखादी गोष्ट मनापासून आपल्याला आवडत असेल आणि मनापासून आपण एखादी गोष्ट फील करतो किंवा मला हवी असं विचार करतो तेव्हा देव ती गोष्ट आपल्याला देत असतो. तसंच झालेलं आहे की कमळाचं जे तुम्ही सिंहासन बघताय सुंदर असं हे बनवून घेतलं, हे दोन्ही साईजमध्ये उपलब्ध आहे, पण शक्यतो हा मोठा साईज ऑर्डर करा, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला देवी देवतांना अगदी छानपैकी अभिषेक घालता येतो. त्याचबरोबर देवी देवतांची मूर्तीसुद्धा व्यवस्थित बसते कमळामध्ये लक्ष्मी. तुम्ही अभिषेक पण घालू शकताय किंवा तुम्ही देवी देवतांच्या मूर्त्यासुद्धा ह्याच्यामध्ये ठेवू शकताय. कारण शुक्रवारी बाबा कुंचन सेवा ज्या ताई करतात, कुंचन सेवासुद्धा तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटा जो आहे त्याच्यामध्ये कुंचन सेवा करू शकताय. लक्ष्मीची मूर्ती अशा प्रकारे शुक्रवारच्या दिवशी तुम्ही तिला अभिषेक घाला आणि कमळामध्ये सजवून ठेवा आणि खूप भारी आणि खूप छान वाटतं बरं का. तर लक्ष्मीचा अभिषेक जो मी करते, आता बऱ्याच ताई विचारतात की ताई तुमच्याकडे चांदीची पण लक्ष्मी आहे, ही पण लक्ष्मी आहे. तर ही लक्ष्मी तुम्ही बघताय गेल्या 3 वर्षापासून माझ्या देवघरामध्ये आहे. त्यामुळे बघा हिचा पण मी नित्य अभिषेक करते आणि हिचीसुद्धा सेवा तशीच करते. कोल्हापूर महालक्ष्मीसुद्धा आहे. बरेच जण विचारतात की देवी देवता घरामध्ये कोणते असावे कोणते नसावे. कसं असतं माहिती आहे का, तुमच्याने सेवा होत असेल, मूळ स्वरूप महालक्ष्मी वेगळी आणि लक्ष्मी माता ही वेगळी आहे बरं का. त्यामुळे बघा मूळ स्वरूप महालक्ष्मीसुद्धा आहे कोल्हापूरची आणि ही लक्ष्मी मातासुद्धा आहे. तर ज्यांच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचण आहे त्यांनी लक्ष्मीचा अभिषेक नित्य करा. कारण कसं असतं, पैसा रोज हवा असतो आपल्याला, फक्त शुक्रवारी सेवा नाही. आता 11 चमचे तुम्ही लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत लक्ष्मीवरती पाण्याचा अभिषेक करू शकताय. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कसं असतं, कोणत्याही धातूपेक्षा तुमचे भाव महत्त्वाचे आहेत. ही मूर्ती जी आहे ही मार्बलमध्ये आहे आणि ह्याच्यावरती 24 कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. आता मूर्तीचे रेटसुद्धा वाढलेत बरं का, जसं सोनं वाढले. आणि गेल्या 3 वर्षापासून बघा मी अभिषेक तुम्ही रोज जर केला तर त्याचं कलर कोटिंग वगैरे जात नाही, कारण ह्याच्यावरती 24 कॅरेट गोल्डचं पॉलिश केलेलं आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात बघा दिवाळीमध्ये अक्षरशः मूर्त्या स्टॉकआउट झाल्या, एवढ्या मूर्त्यांचं ताईंचं बुकिंग होतं बरं का. आणि लक्ष्मीपूजन नंतर सुद्धा चालू आहे, कारण ज्याने ज्याने बुकिंग केलं त्यांना मिळाली नाही आणि त्यांचे लक्ष्मीपूजन नंतर मूर्त्या डिस्पॅचिंग चालू आहे. तर तुम्हाला सुद्धा अशी सुंदरशी लक्ष्मी मातेची मार्बलमध्ये जी गोल्ड प्लेटेड मूर्ती आहे ही हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर तुम्हाला मेसेज करायचा आहे. आणि अगदी तुम्ही आमच्या शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. अगदी बघा श्रीयंत्र सुद्धा ह्याच्यामध्ये ठेवून खूप सुंदर असा तुम्ही अभिषेक करू शकताय. आणि हे कमळाचं आसन जे आहे ते आपल्याकडं अवेलेबल आहे बरं का. आणि ते तुम्हाला डिस्पॅचिंग कमळाचं आसनं जे आहे ते डिस्पॅचिंग होणार आहेत मंगळवार नंतर. सर्वांचे जेवढ्या जेवढ्या ताईंनी ऑर्डर केलेत त्या सर्वांचे मंगळवार नंतर डिस्पॅचिंग होतीलच. आणि सुंदर असं बघा हे आपल्याकडं कमळाचं सिंहासन आपण नवीन बनवून घेतले बरं का.
फायनली खूप इच्छा होती माझी आणि मला ह्याच्यामध्ये एक मोठा साईज बनवायचा आहे. जसं की बघा, माझ्या शॉपच्या बाहेर किंवा दरवाजामध्ये मला ते ठेवायचं आहे. म्हणजे बघता क्षणी किंवा कोणी आलं की प्रसन्न वाटलं पाहिजे. कमळ म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि हे कमळ जे आहे ते फायबरमध्ये आहे बरं का. माता लक्ष्मीला प्रिय कमळ आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीचा वास ह्या कमळात आहे आणि कमळ हे माता लक्ष्मीचं सिम्बॉल आहे. तुमचं जर शॉप असेल, आता शॉपमध्ये सुद्धा मी नेहमी सांगते, विष्णूंची लक्ष्मीची मूर्ती ठेवा. अगदी बघा, तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ह्याच्या थोडेसे खाली तांदूळ टाका आणि पाट असेल तर पाट ठीक आहे, नसेल तर तुम्ही डायरेक्ट लक्ष्मीची मूर्ती ह्या कमळासनामध्ये ठेवू शकताय. आता पूजा झालेली आहे. त्याचबरोबर बघा, मी जेव्हा लक्ष्मीची पूजा करते तेव्हा मी एखादा स्प्रेसुद्धा मारते. जसं की बघा, सुगंध दरवळतो. आता हा जो स्प्रे आहे ह्या मी अभिषेकच्या पाण्यातसुद्धा सोडलेला आहे बरं का, कारण हा पवित्र जल आहे मोगऱ्याचा, कारण मोगरा गुलाब माता लक्ष्मीला अगदी प्रिय आहे. त्यामुळे बघा अशा प्रकारे बघा देवघरात सुद्धा तुम्ही मारू शकताय. आणि अशी सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची आज किती छान पूजा अभिषेक झालाय तुम्ही बघू शकताय आणि खूप भारी आणि प्रसन्न वाटते बरं का मनाला. तुम्ही सुद्धा असा अभिषेक करा आणि तुम्हाला सुद्धा असं कमळाचं आसन आणि मूर्ती हवी असेल मार्गशीर्ष गुरुवारसाठी तर स्वामी मूर्ती आर्टला लगेच मेसेज करा. श्री स्वामी समर्थ.